जय महाराष्ट्र. मी Pankaj शिवाजी कोद्रे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख, OBC VJNT आणि आमच्या ताई गौरीताई पिंगळे, आम्ही दोघांनी मिळून मुंढवा गावामध्ये प्रथमच शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही 350 सुविधा मुंढवा वासियांना, नागरिकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे अक्षरशः एवढे 30-40 वर्ष झालं मुंढवा गावामध्ये, परंतु असा कार्यक्रम आजपर्यंत कधीही झाला नाही. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की काहीतरी आपल्याला नागरिकांना देणं लागतं, काहीतरी नागरिकांसाठी केलं पाहिजे. कारण की आम्ही स्वतः असे काही दाखले वगैरे काही काढायला गेलो तर तासन तास आम्हाला लाईन मध्ये थांबावं लागायचं, रोज आज उद्या चकरा मारावं लागायच्या. परंतु गौरीताईंच्या माध्यमातून आम्ही अशी चर्चा केली असता साहेबांनी आम्हाला सदर कार्यक्रमाची परमिशन दिली आणि आम्ही हा सदर कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून भरपूर जणांना या सगळ्या संधीचा फायदा होईल आणि जो गावकऱ्यांनी आम्हाला एवढा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, म्हणजे एवढे मोठमोठे अधिकारी वर्ग, आजी माजी नगरसेवक, स्थानिक नागरिक, मोठमोठ्या क्षेत्रातील मान्यवर ज्यांनी आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्या सगळ्यांचा मी माझ्यातर्फे आभार मानतो. धन्यवाद.